नमस्कार मित्रांनो, SHIVGANESH ONLINE या यूट्यूब चॅनलवरती आपले स्वागत आहे. आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की MAHADBT Scholarshipसाठी फॉर्म भरताना कोणत्या कॅटेगरीसाठी कोणती Scheme निवडायची. आपल्या सरकार या वेबसाईटवरती आपण जो MAHADBTचा स्कॉलरशिपचा फॉर्म भरतो त्या फॉर्ममध्ये विद्यार्थ्याला स्कॉलरशिपचा फॉर्म भरताना जर तो कोण्या कॅटेगरीचा असेल तर त्याला कोणत्या कॅटेगरीसाठी कोणत्या डिपार्टमेंटची कोणती Scheme निवडायची फॉर्म भरताना शेवटी जेव्हा अप्लाय करावं लागते ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर बघा, OBC कॅटेगरीसाठी S E B C, V J N T, S B C या कॅटेगरीसाठी तुम्हाला डिपार्टमेंट हे घ्यायचं आहे. O B C, S E B C, V J N T, S B C welfare department. त्याच्यातील हे जे Scheme आहे, payment of tuition fees and examination fees to O B C girls pursuing professional courses, ज्या विद्यार्थिनींचं दीड लाखाच्या वरती उत्पन्न आहे आणि जे engineering, pharmacy, B S C agri अशा प्रोफेशनल कोर्सेसला आहे त्या विद्यार्थिनीला ती Scheme घ्यायची आहे. नंतर post matric scholarship to O B C student हे Scheme मुलांना घ्यायची आहे जे OBC कॅटेगरीचे ज्यांचं उत्पन्न दीड लाखाच्या आतमध्ये आहे ते. नंतर post matric scholarship to S B C student हे Scheme घ्यायची आहे SBC कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना, सर्व मुलींना आणि मुलांना पण ज्यांचं दीड लाखाच्या आत उत्पन्न आहे ते. नंतर post matric scholarship to to girls belonging O B C, नंतर हे घ्यायचं आहे तुम्हाला ज्यांचं उत्पन्न दीड लाखाच्या आतमध्ये आहे, जे इंजिनिअरिंग, फार्मसी, मे मेडिकल कॉलेजला आहे त्या विद्यार्थिनींना. नंतर post matric scholarship to V J N T student हे जे Scheme आहे हे Scheme घ्यायची आहे व्ही जे एन टी कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना. ठीक आहे. आणि त्याच्या खाली राजर्षी छत्रपती शाहू महाराज आहे, तर हे Scheme आहे अकरावी बारावीमध्ये शिकणाऱ्या ज्यांचे उत्प दहावीमध्ये पंच्याहत्तर टक्केपेक्षा जास्त मार्क आहेत त्या विद्यार्थ्यांना ही योजना लागू आहे, ते विद्यार्थी हे Scheme निवडू शकता. नंतर OBC कॅटेगरीचे जे विद्यार्थी ज्यांचं उत्पन्न दीड लाखाच्या वरती आहे त्यांना ही Scheme घ्यायची आहे, ट्युशन फीज आणि एक्झामिनेशन फीज. नंतर SBC कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना सेम ज्यांचं उत्पन्न दीड लाखाच्या वरती आहे त्या विद्यार्थ्यांना ही Scheme घ्यायची आहे, ज्याला फ्रीशिप असे म्हणतात. तसेच व्ही जे एन टी कॅटेगरीच्या पण विद्यार्थ्यांना ही Scheme घ्यायची आहे ज्यांचं उत्पन्न दीड लाखाच्या वरती आहे, जे फ्रीशिपमध्ये येतात. ठीक आहे. नंतर व्होकेशनल ट्रेनिंग फी रिएम्बर्समेंट म्हणजे हे तुम्हाला व्होकेशनल कोर्सेस जे आहे एम सी व्ही सी, नंतर I T I या कोर्सेसला ही Scheme Apply करायची आहे. तर अशा प्रकारे जे O B C, S E B C, V J N T, S B C category जे डिपार्टमेंट आहे त्याला स्टेप बाय स्टेप आपण बघितलेलं आहे की कोणत्या स्कीमसाठी कोणती कोणत्या कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना कोणती Scheme Apply करायची आहे. तर हे जे पहिली Scheme आहे हे हॉस्टेलवाल्या विद्यार्थ्यांसाठी आहे, पेमेंट मेंटेनन्स अलाउन्सवाले. काही नाही समजलं तर तुम्ही कमेंट करून विचारू शकता की कोणत्या कॅटेगरीसाठी तुमचं इन्कम किती आहे आणि कोणती Scheme निवडायची आहे ते. ठीक आहे. त्याच्यानंतर आपण बघणार आहोत दुसरी जे डिपार्टमेंट आपण बघणार आहोत, तर ते डिपार्टमेंट बघणार आहोत Social Justice and Social Special Assistant Department, म्हणजे समाज कल्याण विभाग. तर याच्यामध्ये SC कॅटेगरीसाठी ह्या स्कीम राहतात. तर जे SC कॅटेगरीचे विद्यार्थी आहे, शेड्यूल कास्ट, तर त्या विद्यार्थ्यांना हे डिपार्टमेंट निवडायचं आहे. आणि ज्यांचं उत्पन्न अडीच लाखाच्या आतमध्ये आहे त्या विद्यार्थ्यांना Government of India Post Matric Scholarship हे स्कीम निवडायची आहे. तसंच SC कॅटेगरीचे जे विद्यार्थी हॉस्टेलमध्ये राहतात त्यांना मेंटेनन्स अलाउन्स भेटते, ते Maintenance Allowance for Student Studying in Professional Courses he scheme घ्यायची आहे. नंतर जे SC कॅटेगरीचे हँडिकॅप विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांना हे दोन तीन नंबरचे Post Matric Scholarship for Person with Disability. नंतर ज्यांचं उत्पन्न अडीच लाखाच्या वरती आहे त्या सर्व विद्यार्थ्यांना Post Matric Tuition Fees and Examination Fees फ्रीशिपवाली घ्यायची आहे. नंतर ज्यांना पंच्याहत्तर टक्क्यापेक्षा जास्त मार्क्स आहे, जे अकरावी बारावीमध्ये शिकत आहेत, त्या विद्यार्थ्यांना राजर्षी छत्रपती शाहू महाराज मेरिट स्कॉलरशिप. नंतर जे विद्यार्थी व्होकेशनल कोर्सेसला आहेत आणि I T I वगैरे जे कोर्सेस करतात त्या विद्यार्थ्यांना व्होकेशनल ट्रेनिंग फी रिइम्बर्समेंट हे स्कीम घ्यायची आहे. तर हे आहे SC कॅटेगरीचं डिपार्टमेंट. या डिपार्टमेंटच्या विद्यार्थ्यांना जे SC कॅटेगरीमध्ये येतात त्यांना हे डिपार्टमेंट घेऊन त्यांच्या इन्कमनुसार, त्यांच्या कोर्सनुसार तुम्हाला हे स्कीम वेगवेगळ्या आहेत, या स्कीम निवडायच्या आहे. ठीक आहे. हे जे maintenance allowance, post matric scholarship, person with disability, post matric tuition fees and examination fees, हे प्रत्येक इन्कमनुसार मी तुम्हाला समजून सांगितलेलं आहे की ज्यांचं उत्पन्न, ज्यांचा कोर्स कोणता असेल, उत्पन्न किती असेल, त्याच्यानुसार तुम्हाला अप्लाय करायचं आहे व्यवस्थित. फक्त Social Justice and Special Assistant डिपार्टमेंटसाठी SC कॅटेगरीसाठी हे डिपार्टमेंट आणि या स्कीम आहेत. नंतर पुढील जे डिपार्टमेंट आपण बघणार आहोत त्याच्यामध्ये सर्वात आधी आपण बघूया डायरेक्टरेट ऑफ टेक्निकल एज्युकेशन, म्हणजे जे विद्यार्थी इंजिनिअरिंगला आहेत आणि ओपन कॅटेगरीमध्ये, जनरल कॅटेगरीमध्ये ज्यांना ई बी सीचा फॉर्म भरावा लागतो, तर त्या विद्यार्थ्यांना दोन स्कीम असतात. एक म्हणजे जर ते हॉस्टेलला राहत असतील तर डॉक्टर पंजाबराव देशमुख विद्या वसतिगृह निर्वाह भत्ता आणि दुसरी आहे ई बी सी स्कॉलरशिपची, म्हणजे राजर्षी छत्रपती शाहू महाराज शिक्षण शुल्क शिष्यवृत्ती योजना, ब्रॅकेटमध्ये ई बी सी असं दिलेलं आहे. ते इंजिनिअरिंग, फार्मसी जे प्रोफेशनल कोर्सेस आहे त्या प्रोफेशनल कोर्सेसवाल्या विद्यार्थ्यांना घ्यायचा आहे. नंतर डायरेक्टरेट ऑफ हायर एज्युकेशन ह्या डिपार्टमेंटमध्ये जे ओपन कॅटेगरीचे विद्यार्थी आहेत, जे की नॉन प्रोफेशनल कोर्सेसमध्ये आहे, जसे B A, B Com, B S C असे जे नॉन प्रोफेशनल कोर्सेस आहे त्या विद्यार्थ्यांना, हॉस्टेलवाल्यांना डॉक्टर पंजाबराव देशमुख वसतिगृह निर्वाह भत्ता योजना, डी एच ई म्हणजे डायरेक्टर ऑफ हायर एज्युकेशन. आणि शिष्यवृत्तीचा फॉर्म भरायचा असेल तर ई बी सीचा तर राजर्षी छत्रपती शाहू महाराज शिक्षण शुल्क शिष्यवृत्ती स्कीम हे विद्यार्थ्यांना B A, B Com, B S C जे नॉन प्रोफेशनल कोर्सेस आहे त्या सर्व कोर्सेसला तुम्हाला हे Scheme Apply करायची आहे ई बी सीच्या विद्यार्थ्यांना, जे ओपन कॅटेगरीमध्ये येतात त्या विद्यार्थ्यांना. ठीक आहे. याच्यानंतरचा डिपार्टमेंट आपण बघणार आहोत मायनॉरिटी डेव्हलपमेंट डिपार्टमेंट. जे अल्पसंख्याक विद्यार्थी आहेत, मायनॉरिटीमध्ये येतात, त्या विद्यार्थ्यांना जे State Minority Scholarship Part two D H E हे Scheme Apply करायची आहे. नंतर जे प्रोफेशनल कोर्सेसला आहेत डी टी ईमध्ये, त्यांना जे scholarship for student of minority communities pursuing higher professional courses D T ईवाला घ्यायचा आहे. ठीक आहे. जे विद्यार्थी नॉन प्रोफेशनलला आहे त्यांना डी एच ईवाली Scheme घ्यायची आहे मायनॉरिटीची, आणि जे विद्यार्थी डी टी ईमध्ये असते, प्रोफेशनल कोर्सेसमध्ये असते, त्यांना डी टी ईवाली घ्यायची आहे. नंतरचं पुढचं डिपार्टमेंट आहे School Education and Sport Department. तर जे अकरावी बारावीमध्ये विद्यार्थी आहेत, त्यां जे ओपन कॅटेगरीमध्ये येतात त्या विद्यार्थ्यांना Merit Scholarship for Economically Backward Class Student आणि Open Merit Scholarship in Junior College या दोनपैकी कोणतीही Scheme ते अप्लाय करू शकतात. ते Scheme Apply करताना तुम्हाला किती scholarship मिळते त्याचा नंबर्स पुढे येतो, त्यांचा आकडा पुढे येतो. तुम्हाला ज्याच्यासाठी तुम्ही पात्र असाल, जे Scheme तुम्हाला जास्त अमाऊंट देत असेल ते Scheme तुम्ही अप्लाय करू शकता. नंतर ट्रायबल डेव्हलपमेंट डिपार्टमेंट म्हणजे एस टी कॅटेगरीची, जे अनुसूचित जमातीचे जे विद्यार्थी आहेत एस टी कॅटेगरीचे, त्यांना हे डिपार्टमेंट घ्यायचं आहे. नंतर ज्यांचं उत्पन्न दीड लाख अडीच लाखाच्या व आतमध्ये आहे त्यांना Post Matric Scholarship Scheme Government of India हे घ्यायचं आहे. ज्यांचं उत्पन्न अडीच लाखाच्या वरती आहे त्यांना tuition fees and examination fees for tribal student freeship हे ऑप्शन घ्यायचं आहे. नंतर जे विद्यार्थी व्होकेशनल एज्युकेशनला आहेत, म्हणजे I T I वगैरे किंवा एम सी व्ही सीला, त्यांना व्होकेशनल एज्युकेशन फी रिएम्बर्समेंट. नंतर जे विद्यार्थी व्होकेशनल कोर्सेसला आहे आणि हॉस्टेलला पण आहेत त्यांना व्होकेशनल एज्युकेशन मेंटेनन्स अलाउन्स. नंतर जे विद्यार्थी इन्कम जास्त आहे त्यांना सर्वात लास्टची Scheme घ्यायची आहे. ठीक आहे. अशा प्रकारे आपण वेगवेगळ्या कोर्सेसचं बघितलेलं आहे. नंतर आपण मापसू नागपूरचं जे डिपार्टमेंट आहे, जे विद्यार्थी फिशरी सायन्स आणि बी व्ही एस सी म्हणजे वेटरनरी सायन्सला ॲडमिशन असेल त्या विद्यार्थ्यांना ही Scheme घ्यायची आहे. बी व्ही एस सी आणि बी एफ एस सीवाल्या विद्यार्थ्यांना राजर्षी छत्रपती शाहू जे ओपन कॅटेगरीमध्ये जी ई बी सी जे Scheme आहे ते घ्यायची आहे आणि डॉक्टर पंजाबराव देशमुख निर्वाह भत्ता हे हॉस्टेलवाल्या विद्यार्थ्यांसाठी घ्यायची आहे. ठीक आहे. नंतर पुढील कोर्स आहे doctor Director of Medical Education and Research. तर ह्या ज्या Scheme आहे ह्या जे M B B S, B D S, B M S जे मेडिकल कोर्सेस आहेत त्या विद्यार्थ्यांना घ्यायची आहे. जे विद्यार्थी ओपन कॅटेगरीमध्ये येतात त्यांना राजर्षी छत्रपती शाहू फी रिएम्बर्समेंट स्कीम हे ऑप्शन घ्यायचं आहे. जे विद्यार्थी S E B C, E W S रिझर्वेशनमध्ये येतात त्यांना जे डेंटल कॉलेजेसचे आहे, मेडिकल अँड डेंटल कॉलेजेसचे, त्यांना हे education fee reimbursement for open category of scheme घ्यायची आहे.
नंतर जे ओपन कॅटेगरीमध्ये येतात त्यांना राजर्षी छत्रपती शाहू महाराज फी रिइम्बर्समेंट. नंतर जे शेवटचं ऑप्शन आहे ते मेन ऑप्शन आहे reimbursement of tuition fees and examination fees for girls under Rajarshi Chhatrapati Shahu Maharaj tuition fee and scholarship scheme. Okay, तर हे स्कीम तुम्हाला अप्लाय करायची आहे मुलींना. अशा प्रकारे सविस्तर मी प्रत्येक डिपार्टमेंट वाईज तुम्हाला प्रत्येक कॅटेगरीनुसार इन्कमनुसार तुम्हाला व्यवस्थित मार्गदर्शन केलेलं आहे की कोणती स्कीम अप्लाय करायची कॅटेगरी वाईज. तर असंच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही आमच्या SHIVGANESH ONLINE या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. काही अडचण असेल तर फॉर्म भरण्यासाठी डायरेक्ट संपर्क करू शकता किंवा कमेंट करून विचारू शकता. आमचे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी, एज्युकेशनल व्हिडिओ, नोकरीविषयक जाहिरातीचे व्हिडिओ बघण्यासाठी आमचे SHIVGANESH ONLINE या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला दिसत राहतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.